नमस्कार मैत्रिणींनो, Sunita blouse designमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही तर थंबनेल बघितलाच असेल. मी जे काही लग्नासाठी शिवलेले जे काही ब्लाऊज डिझाईन्स आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मी त्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. मैत्रिणींनो, हा तो पहिला जो ब्लाऊज आहे याची रेडीमेडच डिझाईन होती. पाठीमागे नॉड लावून मी असे लटकन केलेले आहे. लॉंग स्लीव्ज घेतलेले, स्लीव्जला पण रेडीमेडच डिझाईन होती. कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे मैत्रिणींनो. ते ही जी पार्टीवेअर साडी आहे या साडीवरील ब्लाऊजवरती पण रेडीमेडच डिझाईन होती पाठीमागे. हा प्रिन्स कट ब्लाऊज शिवलेला आहे मी, प्रिन्स कट ब्लाऊज शिवलेला आहे मी आणि याची लॉंग स्लीव्ज घेतलेली आहे. कस्टमरने लॉंग स्लीव्ज घ्यायला लावले होते, ते डिझाईन असल्यामुळे म्हणे ला लॉंग स्लीव्जच घ्या. आणि मटका गळा घेतलेला आहे आणि नॉड लावलेले आहे. याला लेस हे कस्टमर म्हणे लेस हे काहीच लावू नका. आणि जे मी हे लटकन बनवलेले आहे ते स्लीवची जी लेस उरलेली होती त्याचे लटकन बनवले मी. ही जी साडी आहे या या साडीवरच्या बी ब्लाऊजवर डिझाईन बनवलेली आहे. ही एका कस्टमरच्या तीन साड्या आणि तीन ब्लाऊज होते लग्नासाठी त्यांनी घेतलेले. हे जे बाहीवर जी डिझाईन बनवलेली ती साडीचं कापड काढून मी ती डिझाईन बनवलेली आहे. हे कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. त्या ताईंना नॉड आवडत नाही म्हणून त्यांनी नॉड लावायला नाही सांगितले, त्यांना नॉड आवडत नाही. याचा असा पानगळा घेतलेला आहे आणि पानांचा आकाराची डिझाईन बनवलेली आहे. एकाच ताईची तीन साड्या आणि तीन हे पण त्याच ताईचं ब्लाउ साडी आणि ब्लाऊज आहे. साडीला फॉल लावलेला आहे मी. फॉलचे मी पन्नास रुपये घेते. तर हे या ब्लाऊजवर फक्त लेसची डिझाईन बनवली आहे. कटोरी ब्लाऊज आहे आणि लॉंग स्लीव्ज घेतलेले. पाठीमागे लेसची डिझाईन बनवली आणि फक्त फूल लावलेलं आहे. हे पण त्याच ताईचं ब्लाऊज आहे. कॉटनची साडी पण त्याच ताईची आहे. या या ब्लाऊजवर त्यांनी साधं सिंपलच ब्लाऊज शिवायला सांगितलं होतं. शॉर्ट स्लीव्ज घ्यायला लावली होती आणि गोल गळा घ्यायला सांगितला होता.
लेस ते काहीच नको म्हणे, त्यांना नॉड तर आवडतच नाही, पण ते म्हणे लेस पण लावू नका. गोलच गळा घेतलेला होता, कटोरी ब्लाऊज आहे. आणि हे जी पार्टीवेअर साडी आहे त्या त्या ब्लाऊजवर पण रेडीमेडच बॅकला अशी डिझाईन होती. हे पण कटोरीच ब्लाऊज शिवलेला आहे, शॉर्ट स्लीव्ज आहे, गोल गळा घेतलेला आहे, पण कटोरीच ब्लाऊज आहे. याला पण नॉड लेस काहीच लावायला सांगितली नव्हती. हे पण एका वयस्करच मावशीचं साडी आणि ब्लाऊज होतं. हे पण त्यांना लग्नासाठी पाहिजे होते. तर हे पण कटोरीच ब्लाऊज आहे. याचे स्लीव्ज शॉर्ट आणि ते स्लीव्जला जो काट आहे तो काट उरलेला पाठीमागे लावला. हे गोल गळा पायपिंग केले, कटोरीच आहे ते. हे फोर टक्स ब्लाऊज आहे, एका दिदीचे हे ब्लाऊज आहेत. चाळीस छातीचे ब्लाऊज आहे, फोर टक्स आहे. याची पाठीमागे पोटली बटन लावलेले आहे आणि स्लीव्जला पण पोटली बटन लावलेलं आहे. त्या दिदीने पोटली बटन लावायला सांगितलं होतं आणि लटकन पण दिदीने त्या रेडीमेडच आणायला लावा लावलेले होते. तर हे साठ रुपयाचे लटकन आहे. बोटने गळा घेतलेला आहे याचा. लग्नासाठी तिने साडी घेतली होती. हे पण हळदीच्या साडीवरलं ब्लाऊज आहे हे. हे पण दिदीने बोटनेकच घ्यायला सांगितलं होतं. खिडक्यांची अशी डिझाईन बनवली होती याला. याच्या स्लीव्जला अशी डिझाईन आता जास्त ट्रेंडमध्ये आहे ती पप स्लीव्ज घेतलेले आहे. फोर टक्सचं ब्लाऊज आहे हे पण ते दिदीचंच आहेत. आणि जे लटकन आहे ते ब्लाऊजच्या कापडापासून बनवलेले. तर या ब्लाऊजची शिलाई मी तीनशे रुपये घेतली आहे. ते लटकन पण मीच आणलेलं आहे. तर मैत्रिणींनो मला कमेंट्स करून नक्की सांगा शिलाई मी बरोबर घेतली का. या ब्लाऊजचे अडीचशे रुपये घेतलेले, या ब्लाऊजचे अडीचशे घेतलेले आहे, त्या ब्लाऊजचे तीनशे, तर या ब्लाऊजचे दोनशे रुपये घेतलेले आहे. मैत्रिणींनो आपण जेवढी शिलाई सांग कस्टमरला सांगतो तेवढं कस्टमर शिलाई देत नाही. या ब्लाऊजची मी दोनशे रुपये घेतली आहे. प्रिन्स कट ब्लाऊज आहे ते. या ब्लाऊजची अडीचशे रुपये घेतलेले आहे. मैत्रिणींनो माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कमेंट करून सांगा, माझ्या डिझाईन्स आवडल्या असेल तर. या ब्लाऊजची दोनशे रुपये घेतलेले. तर या ब्लाऊजची दीडशे रुपये शिलाई घेतलेला आहे. मी कटोरी ब्लाऊजची दीडशेच रुपये शिलाई घेते. मैत्रीण, तुम्ही कटोरी ब्लाऊजची शिलाई किती घेता मला कमेंट्स करून नक्की सांगा. याची पण दीडशेच घेतलेली, या ब्लाऊजची पण दीडशेच रुपये शिलाई घेतलेली. या ब्लाऊजची एकशे सत्तर रुपये शिलाई घेतलेली आहे. पाठीमागे थोडी डिझाईन बनवली म्हणून. हे पण कटोरी ब्लाऊज आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास बघितल्याबद्दल धन्यवाद.